नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तशी प्लॅस्टिकची बॉटल तर सर्वांच्याच घरी असते, परंतु तिचा योग्य वापर करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण कपडे धुण्याच्या आधी बॉटलचा वापर कशा पद्धतीने करू शकतो किंवा त्याचा आपला काय फायदा होऊ शकतो हे या ठिकाणी जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघा, आपल्याकडे भरपूर अशा कपड्यांच्या पिशव्या असतात ज्या की अशा पद्धतीने आपण घडी करून ठेवतो आणि ज्यामुळे भरपूर अशी जागा देखील आपल्याला त्या ठेवण्यासाठी लागतात, कारण अशा पिशव्या आपल्याला नेहमी काही ना काही कामासाठी लागतच असतात. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही पिशवीची घडी घालून ठेवली तर कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर अशा पिशव्या ठेवू शकतात आणि दिसायला देखील तितकं सुंदर दिसतं. जास्त घरामध्ये पसारा देखील दिसत नाही, वेळेवरती तुम्हाला सर्व पिशव्या एकाच ठिकाणी देखील सापडतील. तर बघा, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बाजारात वगैरे कुठे जाणार असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीने जर पिशवीची घडी करून घेऊन गेला तर ती हँडल करायला देखील खूप सोपी जाते आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. बोलता बोलता आपली जी घडी आहे ती या ठिकाणी पिशवीची घडी तयार झालेली आहे आणि जी की खूप सोप्या पद्धतीने मी घातलेली आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघितला तर तुम्हाला ही व्यवस्थित समजेल. आणि बघा, अगदी आरामात आपली अगदी छोटीशी घडी पिशवीची तयार झालेली आहे आणि हा जो वरचा भाग आहे त्यामध्ये तुम्ही हातामध्ये तिला व्यवस्थित अडकून देखील घेऊन जाऊ शकता. I hope की ट्रिक आवडली असेल. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे आपल्याकडे निरमा पावडरची पिशवी तर असते आणि निरमा एकदा त्यातून काढली की ती परत काय होतं की एक तर तिला सादळते, पाणी सुटतं किंवा असं काही आपला काही धक्का वगैरे लागला की सर्व निरमा खाली सांडते. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर बघा, जेवढी निरमा तुम्ही यामधून घेतलेली आहे तिथपर्यंत आपल्याला या पिशवीला व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बघा, निरमा तर राहते यामध्ये आणि एखादा लहान मुलांचा म्हणा किंवा आपला जर धक्का लागले तर सर्व निरमा सांडण्याची खूप दाट शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारची ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. तर एक जे पेनचं टोपण असतं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण हे फोल्ड करत आलेलो आहे त्या ठिकाणी व्यवस्थित हे पेनचं टोपण अडकवायचं आहे. आणि बघा, सेम या पद्धतीने तुम्ही कुरकुऱ्याचे पॅकेट म्हणा किंवा बिस्किटचं पॅकेट म्हणा किंवा अशा प्रकारे डाळीचं, मिठाचं कुठलंही पॅकेट तुम्ही पॅक करू शकतात, जेणेकरून तुमचं जे त्यामधलं जे मटेरियल आहे ते सांडणार देखील नाही आणि त्यामध्ये किडे मुंग्या जाण्याची भीतीसुद्धा राहणार नाही. आणि बघा, अगदी आरामात याला आपण पॅक केलेलं आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे बॉटलसाठी. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. तर बघा, बॉटलचा जो वरचा जो भाग आहे म्हणजे झाकणाच्या त्या शेजारचा असा कट करून घ्यायचा आहे.
आणि तशी बॉटल तर आपल्या सर्वांच्याच घरी असते, परंतु आपण तिचा योग्य वापर करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. काम झालं की बॉटलला अजिबात फेकून देऊ नका. अशा पद्धतीचं टूल्स नक्की तयार करून ठेवा, जेणेकरून तुमचे पैशांची भरपूर अशी बचत होऊ शकेल. तर बघा, व्यवस्थित मी या वरचा जो भाग आहे बॉटलचा तो कट करून घेतलेला आहे. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं की निरमा आपण अर्धी घेतो, परंतु अर्धा जो निरमाचं पॅकेट असतो तो आपण घरामध्ये असाच ठेवून दिलेला असतो, जेणेकरून त्यामध्ये पाणी सुटतं किंवा धक्का वगैरे लागला की तो सांडतो. तर असं होऊ नये यासाठीच आपण हा टूल्स वापरत आहोत. मी दोन पद्धती तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला जी पद्धत आवडेल ती तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा, आता हा जो पॅकेट आहे मी या ठिकाणी वरचा जो भाग आहे तो या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. कपडे धुण्याच्या आधी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून तुमचा भरपूर फायदा होईल आणि पैशांची देखील बचत होईल. तर बघा, जेवढा आपण झाकण कट केलेलं आहे, म्हणजे बॉटलचा जेवढा भाग कट केलेला आहे तेवढा भाग आपल्याला या पॅकेटमध्ये जायला हवं एवढा कट करून घ्यायचा आहे. आणि बघा, अगदी आरामात त्यामध्ये अडकवायचा आहे. त्यानंतर रबर बँडने याला वरतून असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित मी एक छोटंसं रबर बँड घेतलं आहे आणि त्याने पॅक केलेलं आहे. आता बघा, आपलं जे मोठं काम होतं ते अगदी सोपं झालेलं आहे. आता बऱ्याच महिला हीच निरमा एखाद्या डब्यात वगैरे काढून ठेवतात, तशी बिलकुल गरज नाही आहे. बघा, तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा झाकण उघडून यामधून निरमा काढू शकतात, अजिबात पाणी सोडणार नाही किंवा सांडणार देखील नाही. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने हे टूल्स आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच पद्धतीचा तेच जे झाकण आहे, म्हणजे बॉटलचा जो आपण भाग कट केला होता त्याचा सेम या पद्धतीने देखील वापर करू शकतो. आपल्या घरामध्ये भरपूर अशा डाळी असतात, शेंगदाणे असतात किंवा कडधान्य वगैरे आपण पिशवीमध्ये असं ठेवतो, परंतु त्यामध्ये किडे जाण्याची भीती असते. तर अशा पद्धतीने हे जे बॉटलचा भाग आहे तो असा पिशवीमध्ये अडकवायचा आहे. आणि बघा, वरचा भाग आपल्याला पिशवीचा असा खालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला झाकण जे आहे ते पॅक लावायचं आहे. आता बघा, घ्यायला देखील यातून डाळसुद्धा अगदी आरामात आपण घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये अजिबात किडे होणार नाही, सादळणार नाही. कडधान्य लवकर सादळतं, किडे होतात, तर त्यापासून सुटका नक्की होईल. नक्की ट्राय करून बघा. तर चला बघूया नेक्स्ट टिप्स काय आहे ते. तर बघा, माझ्याकडे असा एक रुमाल होता ज्याची डिझाईन खूप छान आहे, कलर देखील खूप छान आहे. जर तुमच्याकडे असा रुमाल नसेल, एखादा ब्लाऊज पीस असेल त्याचा देखील तुम्ही अशा पद्धतीचा वापर करू शकतात. आणि या ठिकाणी आपल्याला कुठेच या रुमालाला कट करण्याची गरज नाही, शिवण्याची देखील गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण या रुमालचा अतिशय सोपा आणि सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी रुमालाला व्यवस्थित असं अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर एक कुशन घेतलेला आहे आणि बघा, दोघंही बाजू ज्या आहे त्या व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड केलेल्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या कुशनला कवर तयार करणार आहोत, जे की खरंच सर्वांना खूप आवडेल, बनवायला तर खूप सोपं आहे. तर बघा, एक साईडने व्यवस्थित फोल्ड केलेलं आहे. आता हे बाजूचे जे दोघं भाग आहे ते देखील आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठे गोळा होणार नाही आणि दिसायला देखील तितकंच सुंदर दिसेल, म्हणून हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता हे जे दोघं बाजू आहे त्याच्या व्यवस्थित आपल्याला छोट्या छोट्या आकाराच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. अगदी छोट्या छोट्या आकाराच्या प्लेट्स करायच्या आहे, जास्त काही मोठं म्हणजे मोठ्या मोठ्या प्लेट्स नाही करायच्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या प्लेट्स तयार केलेल्या आहे. आता एक साईडने त्या झाल्या प्लेट्स तयार करून सेम समोरील जी बाजू आहे त्याच्या देखील आपल्याला अशाच छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहे त्या बनवून घ्यायच्या आहे. तर बघा, अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने हे तयार होणार आहे. तर बघा, आता हे जे दोघं बाजू आहे त्या व्यवस्थित हातामध्ये पकडायच्या आहे आणि एक रबर बँड घ्यायचा आहे आणि रबर बँडने व्यवस्थित ह्या दोघं ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित पॅक करायच्या आहे. आता हे जे ज्यावेळेस आपण पॅक करतो त्यावेळेस हा वरचा जो भाग आहे त्याला एक फुलासारखा शेप तयार होतो, म्हणजे जणू काही आपण तिथे फूल लावल्यासारखं असं वाटतं. तर बघा, तुमच्याकडे जर माझ्यापेक्षा जर छान सुंदर कलरफुल जर असा एखादा कपडा असेल, रुमाल असेल किंवा ब्लाऊज पीस असेल, त्याचं माझ्यापेक्षा देखील सुंदर असं तुमचं हे कुशन कवर तयार होऊ शकतं. आणि बघा, कमी मेहनतीमध्ये कमी वेळेमध्ये आपलं हे कुशन कवर तयार झालेलं आहे. आता एकच कुशन कवर बघून बघून बोर होतं, तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे रंगाचे कुशन कवर तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या कुशनला बनवू शकतात आणि तुम्ही हे सोफा डेकोरेट करण्यासाठी देखील याचा वापर करू शकतात किंवा अदर चेअर वगैरे असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकतात. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमधल्या जर सर्व टिप्स युजफुल वाटल्या असेल, आवडल्या असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. तर बघा, तुमच्या मित्रपरिवारास आणि नातेवाईकांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल आणि पैशांची देखील त्यांचीसुद्धा बचत होऊ शकेल. I hope की ट्रिक आवडली असेल, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.